अंबरनाथची निवडणूक सुरू आहे आणि एक उमेदवार म्हणून पवन वाळेकर यांच्यावरती हल्ला झालेला आहे आणि हा जो भ्याड हल्ला झालेला आहे याचा आम्ही निषेध करीत आहोत आणि निश्चितपणे अशा प्रकारचं नृत्य शांततेत निवडणूक चालत असताना घडणं हे चुकीचं आहे आणि त्याचा योग्य दिशेने आणि योग्य तो तपास व्हावा आणि जनतेसमोर जे सत्य आहे ते यावं याकरता आम्ही मागणी केलेली आहे त्याच्या बाबतीमध्ये पोलीस योग्य तो तपास करतील आणि लवकरच न्याय देतील आणि सत्य उघडतील आणतील याचा आम्हाला विश्वास मला काय वाटतं त्याच्यापेक्षा कायदा काय म्हणतो आणि सत्य परिस्थिती काय हे पोलीस शोधून काढतील आणि ते सर्व जनतेसमोरही संबोधनच सांगितलं ना ऐन निवडणुकीमध्ये असा जो काही प्रकार झालेला आहे तो निश्चितपणे निषेधार्थ आहे आणि त्याकरताच आम्ही निवेदन पोलिसांना दिलेलं आहे की याचा योग्य तो तपास व्हावा आणि जनते समोर थेट यावंक्त वातावरण दहशत माजवण्याचा प्रयत्न सुरू आहे असं म्हटलं जात की पोलीस तपासामध्ये दिसून येईल